सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कुंडल येथे रंगला दौंडे परिवाराचा विवाह सोहळा, निवडणुकीच्या धामधुमीत राजकीय मान्यवरांची मांदियाळी. कुंडल येथील वृत्तपत्र एजंट धनंजय शिवाजी दौंडे यांचे सुपुत्र चिरंजीव अनिकेत व विटा येथील मुकुंद सदाशिव म्हेत्रे यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्य कांक्षणी नेहा यांचा शुभविवाह येथील अष्टेश्वर मंगल कार्यालयात थाटात संपन्न झाला. वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीर कदम, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, क्रांती साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष वैभव पाटील, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, सत्यविजय बँकेचे अध्यक्ष बाळासाहेब पवार, मानसिंग बँकेचे संस्थापक जे के जाधव, अध्यक्ष सुधीर जाधव, क्रांतिकुमार जाधव, संग्राम उद्योग समूहाचे निलेश येसुगडे, माजी उपसभापती सुहास पुदाले, विश्वतेज देशमुख, भारती विद्यापीठाचे प्रशासकीय अधिकारी राजेंद्र लाड, राजाराम पाटील, श्रीकांत लाड, कुंडल शहर काँग्रेसचे सर्जेराव पवार, किसान संस्थेचे अध्यक्ष अनिल लाड, जनसेवा संस्थेचे संदीप माळी, फ्रेंड सर्कल संस्थेचे अध्यक्ष सुहास पवार, सरपंच जयराज होवाळ, कृष्णा वेरळा सूतगिरणीचे अरुण दिवटे, नारायण दिवटे, माजी उपसभापती सुरेश खारगे, अरुण पवार, माजी उपसरपंच राजेंद्र लाड, राजाराम पवार, अरुण चव्हाण, विजय पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेखा लाड, कुंडली केडके, हिवाय पाटील, सावंतपूरचे गणपतराव सावंत पाटील, दीपक लाड, भाजपचे नेते राजेंद्र लाड, रामानंदनगरचे माजी उपसरपंच जयसिंगाप्पा नावडकर, सूर्यगावचे नेते बाळासाहेब रकटे, दिलीपराव नलावडे, रामदास दौंडे, विटा उत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब लाड, शिक्षक नेते बाबासाहेब लाड, हंबीरराव पवार, सुनील गुरव यांच्यासह पलूस तालुक्यातील प्रिंट मीडिया, सोशल मीडिया, प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी, विविध दैनिकांचे प्रतिनिधी, सामाजिक सहकार, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक संदेश दौंडे, प्रकाश दौंडे, धनंजय दौंडे यांनी सर्वांचे स्वागत केले.